शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता Great Maharashtra. मंडळी, मी म्हैस पालन व्यवसायाचे व्हिडिओ बरेच दिवसापासून बनवतोय आणि बरेच दिवसापासून तुमच्यासाठी म्हैस पालन व्यवसाय याची माहिती घेऊन येत असतो. यांचा व्हिडिओ तर आपण कायमच बनवतो, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही पहिले पण यांचा व्हिडिओ बघितला असेल. तर आता मी आहे वडगाव मावळमध्ये पिंगळे डेअरी फार्मवर. तर यांचे ओनर आपल्या सोबत आहेत. आता यांच्याकडे 20 म्हशीचा लॉट आला विक्रीसाठी. तुम्हाला आता बाहेर जाऊन आपण म्हशी बघूया एकदा चांगल्या कशा आहेत. तर पहिल्यांदा आपण यांच्याकडून माहिती घेऊया की कशा म्हशी आल्यात आणि काय क्वालिटीचे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
एकदा चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत. नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
हां.
मी प्रसाद अरविंद पिंगळे, वडगाव या ठिकाणी माझा पिंगळे डेअरी फार्म या नावाने म्हशी विक्रीचा व्यवसाय आहे.
हां. बरं, आता आपल्याकडे किती म्हशी आलेल्या आहेत सगळ्या विक्री?
आता आपल्याकडे 2 गाड्या हरियाणावरून म्हणजे 20 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
बरं, आता ह्या ज्या 20 म्हशी आहेत त्याच्या काय किमतीपासून काय किमतीपर्यंत म्हशी आहेत?
या साधारण 1.5 लाखापासून पुढे म्हशींच्या किमती आहेत. अगदी 1,90,000, 2 लाखापर्यंत सुद्धा म्हशी आहेत.
बरं, आपल्या फार्मचं वैशिष्ट्य काय आहे?
आपल्या फार्मचं वैशिष्ट्य हे आहे की आपण ज्या कस्टमरला म्हशी देतो, म्हणजे शेतकरी आपल्याकडे येऊन म्हशी घेऊन जातात ना, ते आपण त्यांच्याकडे जबाबदारी घेतो की आपल्याकडे जे दूध निघालं ते, किंवा आपल्याकडे आज दूध जरी कमी निघालं असेल, समजा आज 12 लिटर दूध निघालं असेल, आपल्याला माहिती ही म्हैस 8 दिवसानंतर 14 लिटर दूध देणार आहे, तरी आम्ही 14 लिटर सुद्धा बोली करतो आणि आम्ही ते दूध गिरायकाकडे काढून देतो.
बर. बर.
आता सुद्धा मी मागच्या आता आठवड्यात 7 म्हशी एका कस्टमरला दिल्या, त्याला मी 49 लिटर दूध एका वेळेस सांगितलं होतं, परंतु तो आमचा भैया त्याच्याकडनं 50 लिटर दूध मोजून आला.
हां,
संध्याकाळ एका म्हणजे 2 वेळेस 100 लिटर दूध निघालं 7 म्हशींचं.
म्हणजे तुमच्याकडे जे भैया तिथं जातात तर त्याचं तिथं सगळं तुम्ही सेट करूनच देता का?
हा हा, आमच्याकडे अगदी कुणी एक म्हैस घेतली तरी आम्ही त्या माणसाला जर गरज असेल त्याला तर आम्ही त्याला भैया पाठवतो. त्याला जर थोडंसं ज्ञान कमी असेल या व्यवसायातलं तर आमचा माणूस तिथं जातो, त्याला सगळी माहिती करून देतो, म्हशीला कसं खायला प्यायला घालायचंय, कोणत्या वेळेत खायला घालायचंय, हे सगळं सांगून त्याच्याकडे व्यवस्थित म्हैस सेट करून येतो आमचा माणूस.
हां हां, मग त्याचं काय हे असतं का एक्स्ट्रा चार्जेस वगैरे?
त्याचा एक्स्ट्रा चार्ज वगैरे काय नाही, तो सगळा त्याचा चार्ज आम्ही पे करतो.
बरं, आता ह्या व्हिडिओमध्ये जे दिसणाऱ्या म्हशी आहेत आपण आता बघणारच आहोत, कारण इथं अंधार आहे.
हा
आपण बाहेर जाऊन म्हशी बघूया. त्याचे स्क्रीनशॉट पाठवले तर त्याच्या किमती आणि माहिती सांगाल का तुम्ही?
हा, जर एखादा स्क्रीनशॉट आम्हाला एखाद्या शेतकऱ्यांनी पाठवला तर त्याला आम्ही त्याच्या घरापर्यंत सुद्धा व्यवहार करून ती म्हैस पोच करू शकतो.
ओके.
त्याला काही इथपर्यंत यायची सुद्धा गरज नाहीये.
आता शेतकरी मित्रांनो, आपण बाहेर जाऊन म्हशी बघूया काय क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे विक्रीसाठी आल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. ही जी म्हैस आहे पहिली, तिची जरा माहिती सांगा आम्हाला.
हा, ही दुसऱ्या वेताची पारडी आहे, एक 8 दिवस झाले वेलेली.
बरं,
आता 13-14 लिटर दूध आहे या पारडीला.
टोटल आपल्या ह्याच्या गोठ्यावर किती म्हशी आल्यात?
आता गोठ्यावर आपल्या 2 गाड्या म्हणजे 20 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
बरं, आता ही जी म्हैस आहे तिची सांगा, दुसरी म्हैस नंबरची म्हैस आहे ना?
हा, ही 2 नंबरची म्हैस आहे, ही पण 8 दिवस झाली वेलेली, पण हिला 14 लिटर दूध आता तयार आहे.
बरं, आपल्या गोठ्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते सांगा शेतकऱ्यांना, कारण ज्यांना म्हशी घ्यायच्यात, कारण हे तुमच्याकडं.
हा, आपल्या गोठ्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आपण जर आपल्याकडे कोणी शेतकरी आला तर आपण त्याला इथं दूध दाखवतो आणि जे दूध इथं निघेल ते दूध आपण त्याला त्याच्याकडे पण काढून देतो.
हां हां हां,
म्हणजे हा, त्यांनी आपल्याकडनं अगदी जर एक म्हैस नेली तरी आपण त्याला माणूस पाठवून त्याच्याकडे ते दूध काढून देतो.
तिथं पण.
काही काही नवीन शेतकरी असतात त्यांना माहिती नसती, मग त्या माहितीकरता आपण आपला माणूस पाठवतो त्यांच्याकडं आणि त्यांच्याकडे म्हैस व्यवस्थित सेट करून देतो.
हां
त्यांना खायला घालायची पद्धत कशी आहे ती दाखवून त्यांना दूध काढून देतो व्यवस्थित.
हां, बघा शेतकरी मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण हरियाणाला जाऊन तुम्ही आणण्यापेक्षा आपल्या हितकी विश्वासाचा माणूस आपल्याला आहे. आता
ही दुसऱ्या ती पारडी आहे, ही 8 दिवस झाले वेळेला, आता 13-14 लिटर दूध तयार आहे.
बर. आता म्हणजे हरियाणात जाऊन म्हशी खरेदी करण्यापेक्षा आपल्या आपल्या महाराष्ट्रात तुम्ही देताय, तर एवढं कशी काय गॅरंटी, म्हणजे कसं काय कळतं?
नाही, आता आमचा हा पूर्वापार व्यवसाय आहे आणि आम्हाला त्या म्हशीमधली माहिती झालेली, अनुभव पण आलेला आहे.
हां
त्यामुळे कुठली म्हैस किती दूध देईल हे आम्ही त्या म्हैस बघितल्यानंतर सांगतो आणि मग आम्ही तेवढं दूध त्या म्हशीचं काढून देतोच गिरायकाकडे.
हां हां बर. आता ही म्हशी सांग.
आता ही म्हैस तिसऱ्या वेताची म्हैस आहे, 8 दिवस झालेत वेलेली, पण म्हशीला 14-15 लिटर दूध आता तयार आहे.
14-15 लिटर दोन
आणि 1 लिटर दूध अजून वाढवलं, म्हैस 16 लिटर दूध देईल गॅरंटेड.
कसं काय ते
म्हणजे तिला आता 8 दिवसातच तिला एवढं दूध आहे तर ती हा तर ती अजून 2 लिटर दूध अजून वाढणार आहे तिचं 100%.
चिकाच आहे आता. हां बर. ह्या म्हशीची थोडी माहिती सांगा.
ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे, ही पण आठवडा झाला वेलेली, हिला 14 लिटर दूध आता तयार आहे.
टोटल 20 म्हशी आहेत, म्हणजे टोटल आपल्या गोट्यावर आलेल्या 20 म्हशी.
हा हा विक्रीसाठी 20 म्हशी आहेत आणि दुसऱ्या माझ्या म्हशी ज्या आहेत त्या आहेत दुधाच्या.
हां मग तुमच्या किती असतात स्वतः वैयक्तिक?
माझ्या स्वतःच्या 60 म्हशी आहेत.
मग त्याचं दूध काय करता मग?
त्याची माझी जरा डेअरी आहे इथं, माझं स्वतःचं काउंटर आहे, तिथं माझा सगळा सेल होतो.
हां हां
त्याच्यामध्ये दूध खपतं, दुधाबरोबर दूध, दही, ताक, पनीर, लस्सी, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी हे स्वतःचे माझे प्रॉडक्ट आहेत, ते इथं सेल होतात.
किती रुपयानं दूध विकताय मग ते?
दूध आमचं 70 रुपये भाव आहे आता सध्या.
बरं. किती रुपये दूध रुपये त्याला रेट भेटल्यावरच हा व्यवसाय परवडतो, असं काही हिशोब केलता का कधी
हा असा व्यवहार आहे ना, 70 रुपये भाव हा मिळालाच पाहिजे शेतकऱ्याला.
सगळ्यांना?
हा 70 रुपये भाव मिळाला तरच ते व्यवसाय परवडेल.
आता तुमचा वैरणीला कसं घरचे आहे का कसे इथं येते?
वैरण आमची सगळी विकतची आहे.
बरं. आता ह्या म्हशीविषयी थोडी माहिती.
आता ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे, 8 दिवस झालेत म्हैस व्यालेली, हिला पण आता 13-14 लिटर दूध तयार आहे आणि अजून 1-1 लिटर दूध म्हैस वेळेला वाढून देईल, म्हणजे 16 लिटर दूध दिली म्हैस.
हां
ही दुसऱ्या वेती पारडी आहे बघा, हिला आता 12 लिटर दूध तयार आहे.
आता जे 12 लिटर दोन्ही टाईम,
हो, दोन्ही टायमाचं 12 लिटर दूध तयार आहे. आणि या सगळ्या म्हशी साधारण 8 दिवस 10 दिवसाच्या आतल्या वेलेल्या आहेत.
म्हणजे 10 दिवस.
हा खरेदी करताना ह्या आपण गाभण खरेदी केल्या होत्या आणि ह्या वेल्या आणि गाडीत भरल्या.
हां हां
1-2 म्हशी इथं वाटेत आल्यानंतर वेलेल्या आहेत, म्हणजे किशनगड रतलामला म्हशी जे आपण उतरतो ना तिथं म्हशी वेलेल्या आहेत.
हां हां रस्त्यानं. वर्कर ती कसं आणतात तिथल्या म्हशी आणि ती?
दोन भैये कामगार असतात गाडीबरोबर, ते म्हशी सांभाळत आणतात व्यवस्थित.
हां
म्हणजे संध्याकाळच्या गाडी भरती साधारण 6 वाजता वगैरे आणि सकाळी 6 वाजेपर्यंत म्हशी वाटत प्रवास करतात.
हां
300-350 किलोमीटर झाल्यानंतर एक धक्का असतो पुढं, तिथं म्हशी उतरवतात आणि मग त्यांना दिवसभर आराम देऊन खायला प्यायला घालून पुन्हा संध्याकाळी गाडीत भरून पुढच्या प्रवासाला नेतात.
हां बर. आता ही म्हैस जी आहे पूर्णपणे हरियाणा प्युअर म्हशी जाईल या.
हा ही दुसऱ्या ती पारडी आहे बघा. आमच्या प्युअर म्हणजे प्युअर हरियाणाच्या, ज्या हरियाणामध्ये तळ्यावरती म्हशी जातात, तळ्यावरती जाऊन पाणी पितात, पाण्यात बसतात, त्या आमच्या म्हशी आहेत.
हां हां हां
आमच्या म्हशी UP बिहारच्या नाहीत की त्या स्वस्त मिळतील गिरायकाला.
हां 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 जास्त किमतीचे त्यामुळेच म्हशी आहेत.
आणि त्या लोकांना हरियाणाच्या प्रॉपर हरियाणाच्या म्हशींच्या किमती या जास्त असतात.
हां काय काय वेळेस कमी आहेत तिकडली माणसं सांगतात की.
ते काय होतं, लोकांची फसवणूक होती.
हम्म,
आता मी माझा नवीन गिरायकांना किंवा नवीन मुलं जी ह्यात आता पडतायत त्यांना हाच सल्ला असेल की तुम्ही प्रॉपर हरियाणाच्या म्हशी घ्या.
हम्म, हम्म,
तुम्ही स्वस्त म्हणून तुम्हाला असं वाटतं की स्वस्त आहे, आपलं बजेट नाही आहे, मग ते स्वस्त म्हशी घेतात, मग त्यात ते फसगत होते त्यांची.
हम्म,
हरियाणाची म्हैस ही 8-9 महिने प्रॉपर दूध देते, म्हणजे तिचा 3 300 दिवसामध्ये जवळजवळ म्हैस 3000 लिटर दूध देते.
हम्म, म्हणजे एका वर्षामध्ये.
एका लॅक्टेशनमध्ये 3000 लिटर दूध देते आणि ती म्हैस परवडती. तशी UP बिहारची म्हैस आहे ही 3 महिने 4 महिन्यानंतर दुधाला कमी होती आणि ती लवकर गाभणही जात नाही आणि मग ती पुढच्या तिथून त्या नवीन व्यवसायाचा धंदा हा नुकसानीत जायला सुरुवात होती.
हम्म, हम्म. म्हणजे ब्रीडवरच्या म्हशी घेतलेल्या तरच व्यवसाय
प्रॉपर ब्रीडच्या जर म्हशी घेतल्या तर तुम्ही सक्सेस व्हाल.
8 महिने दूध देतात.
हा, 10 महिने दूध देतात अगदी म्हशी या.
तुम्ही असं तुमच्या गोट्यात अनुभव आलाय का?
हो, माझ्या गोट्यात म्हशी आहेतच ना, तर मी त्या पिळतोय.
हां हां
आता 35 म्हशी माझ्या वेला.
हां. मग आता तिकडल्या भागात तुम्ही जाता तर तिथं सिलेक्शन करताना कसं करता नेमकं?
हा, तिथं आम्ही फिरून फिरून आता त्या गावातले वैयक्तिक लोक सुद्धा, म्हणजे मी त्या लोकांना ओळखतो आणि ती लोक पण मला ओळखतात, असं झालं आमचं जाणं येणं असं सारखं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आता आम्हाला माहिती आले म्हणजे कुठला प्रॉपर शेतकरी आहे किंवा कुणी विकण्याकरता आणून म्हैस बांधलेली, हे पण आम्हाला लक्षात येतं ना.
हम्म. जुनं तुम्हाला अनुभव आलेला.
हा, जुने लोक आम्हाला माहिती असतं ना की या आमचे म्हणजे आम्ही आज खरेदीला गेलोय तरी अजून 4 महिन्यांनी ह्या माणसाची म्हैस व्यायला हे आमच्या लक्षात असतं तिथं म्हैस बघितल्यानंतर.
हा, राईट. त्यामुळे तुम्ही जी गॅरंटी दुधाची
हा, आम्ही जे आणतो त्यामुळे ती प्रॉपर तिथलीच म्हैस आणतो.
ती दुधाची पण गॅरंटी तुम्हाला.
दुधाची पण गॅरंटी, प्रॉपर हरियाणातली म्हैस असते ती फेलच जात नाही म्हशीला.
हम्म, हम्म. आता आता ही जी म्हैस आहे तिच्याविषयी थोडी माहिती सांगा.
हा, आता ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे, हिला आता 14-15 लिटर दूध तयार आहे दोन्ही टायमाचं मिळून.
हम्म. दोन्ही टायमिंग. आता ही जी काय किंमत आहे?
हिची किंमत 1,70,000 रुपये.
बरं. आपल्याकडे काय किमतीनं म्हशी असतात?
आपल्याकडं 1.5 लाखाच्या पुढं किमतीच्या म्हशी आहेत. आपल्याकडे कमी किमतीच्या म्हशी लोकांची अपेक्षा असते, परंतु मग ते स्वस्त तेवढं महाग हे आमचे म्हणणे पहिल्यापासून.
हम्म. हम्म.
आता ही म्हैस तिसऱ्या वेताची किंवा चौथ्या वेताची पण असेल, पण ह्या म्हशीला आता 16 लिटर दूध आहे आणि ह्या म्हशीची मालकाने आम्हाला 20 लिटरची गॅरंटी दिलेली आहे, पण तरी पण आम्ही तिचं 18 लिटर दूध काढू आणि एखाद्या शेतकऱ्याकडे पण 18 लिटर दूध काढून देऊ.
हां. हम्म. एवढे जास्त दूध देतात का? आता बऱ्याच शेतकऱ्यांचा एक मला महत्वाचा प्रश्न आहे की ते शेतकरी विचारतात की 20 लिटर दूध देते का म्हैस, खरं आहे का?
देतात ना. हां हां, 20 लिटर दूध देणारी म्हैस फार दुर्मिळ असती.
हम्म. हम्म.
म्हणजे 20 लिटर दूध देतात म्हशी, नाही अशा नाही, परंतु त्या बोटावर मोजण्या इतक्या आहेत.
हम्म. आता ह्या म्हशी ही किती देते?
आता ह्या म्हशीला 14-15 लिटर दूध तयार आहे.
हे जे आता काय म्हणजे
ही तिसऱ्या वेताची वेलेली आहे.
आता जे तुम्ही आणलेल्या म्हशी 20 आहेत त्यात सगळ्या खाली जे झालेले आहेत रेड्या झालेत का रेडा?
हां, बऱ्यापैकी म्हणजे 70% रेडे आहेत.
हम्म.
एका गाडीमध्ये 7 रेडे आहेत, 3 टोनगे आहेत. दुसऱ्या गाडीमध्ये 6 रेडे आहेत आणि 3 टोनगे आहेत आणि एक रेडी होती ती गेलेली आहे.
बरं बरं.
म्हणजे
हां. आता ह्या म्हशीविषयी थोडी माहिती सांगा.
ही म्हैस तिसऱ्या वेताची पारडी आहे. आता हिला 12 लिटर दूध आहे.
हम्म. हम्म. आता मला एक सांगा की आता तुमच्या गोट्यावर सगळ्या म्हशी रोको, ह्या ज्या म्हशी आहेत सगळ्या, तर आता किती टोटल म्हशी आलेल्या आहेत आणि ज्यांना कोणाला खरेदी करायची आहे त्याला थोडी माहिती सांगा.
हां, ह्या आपल्याकडे आता 20 म्हशी उपलब्ध आहेत.
हम्म.
कुणी शेतकऱ्यांनी आपल्याकडे यावं, आपल्या इथं 2 टाईम म्हशी पिळून घ्याव्यात आणि आपल्याकडे जे दूध निघेल ते दूध आपण शेतकऱ्याला त्याच्याकडे काढून देऊ.
हम्म. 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 हम्म.
कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पण काढून देऊ, कारण की ताज्या वेळेला म्हशी आहेत, आता सूट होतात. गाडी काल एक आली आणि आज सकाळी एक आली आणि मग त्याच्यामुळं ह्या म्हशी अजून सेट होत आहेत.
हा. हम्म. हम्म.
एक 8-10 दिवसानंतर यांचं दूध अजून वाढणार आहे.
आता ह्या म्हशीचा कलर असा का बरं आहे?
हा, ह्या म्हशीचा भोरी आपल्याकडे काही जण त्याला काकण भोरी असं म्हणतात, ते असते एखादी म्हैस तशी, पण ती काही लोकांना म्हणजे शास्त्र म्हणून लोक असं म्हणतात की ते गोठ्यात ही अशी भोरी म्हैस ठेवणं शुभ मानतात.
हां. बरं, ती किती वेळ वेताची आहे?
हा, ती दुसऱ्या हाताची पारडी आहे.
किती दूध देईल?
आत्ता 12 लिटर दूध तयार आहे तिला.
आता ह्याच्याविषयी सांगा.
तिचं पारडू जे आहे ते पारडू पण भोर आहे.
हम्म.
आता ही म्हैस आहे, ही म्हैस थोडीशी छोटी आहे, परंतु ह्या म्हशीला आता 14-15 लिटर दूध आहे आणि ही म्हैस 16 लिटर दूध देणारी आहे.
ही जी काय किंमत आहे?
हिची किंमत 1,75,000 रुपये.
बर.
ह्याच्या काश्यावरती शिरा बघा, ह्याची जी ठेवण आहे ना, ही पूर्ण म्हणजे जी बॉडी स्ट्रक्चर जे आहे ना, ती पूर्ण दुधाची म्हैस आहे.
हां, आता बघा शेतकरी मित्रांनो, ही शिरा महत्वाची आहेत. आता ह्याच्या ज्या कासाच्या शिरा आहेत तर त्या शिरामुळे दूध जास्त निघतं.
हा, ज्या हा दूध मिल्क वेन ज्या असतात ना, दूध रक्ताचं दूध बनतं, ते फास्ट दूध बनतं तिचं.
हां हां. आता ही जी म्हैस आहे तिची किंमत, आता ही चांगली मोठी म्हैस आहे.
ही मोठी म्हैस आहे, दुसऱ्या ती पारडी आहे, आता 12 लिटर दूध तयार आहे आणि 8च दिवसाची वेलेली आहे.
हां हां. बरं, आता ही जी काय किंमत आहे अंदाजे?
हिची किंमत 1,75,000 रुपये.
बरं, आता शेतकरी आलं तर काय कमी जास्त करता का?
हा, मान सन्मान हा आम्ही ठेवतोच.
आता व्हिडिओमध्ये कोणाला जर किमती स्क्रीनशॉट पाठवला तुम्हाला तर तुम्ही त्याची सांगू शकता.
हा, आम्हाला एखाद्याने स्क्रीनशॉट पाठवला आणि ही म्हैस आम्हाला हवी आहे तर आम्ही त्याला ती म्हैस देऊ शकतो, अगदी त्याच्या घरपोच करू शकतो.
आता ह्या म्हशीची माहिती सांगा.
आता ही म्हैस बघा, दुसऱ्या वेताची आहे, ह्या म्हशीला 14-15 लिटर दूध तयार आहे आता.
बरं, आता ही म्हैस सांगा ही जर.
तिचे कास घ्या, फोटो घ्या तिचा. हिला पण 12 लिटर दूध आहे, दुसऱ्या वेताची पार्टी.
आता म्हशी ज्या मोरा म्हशी आहेत महाराष्ट्रात बरेच शेतकरी घ्यायचा इच्छुक आहेत, तर मुराच म्हैस निवडावी का अजून दुसरी कोणती आहे अशी दूध देणारी?
हा, काय होतं आता आजकाल काय झालं, लोकांना प्रॉपर माहिती नसतं गोल शिंग म्हणजे मुरा, पण हरियाणा मुरा, UP Murrah, Bihar Murrah किंवा मग गुजरातच्या म्हशी, गोल शिंगाची म्हणजे मुरा असं नाही, त्याच्यामध्ये प्रॉपर जे कॅरेक्टरिस्टिक्स असतात ते मुराचेच पाहिजे.
हां बरोबर. हां, दिसायला पण तशा दिसतात. हां, म्हणजे जे जुने शेतकरी आहेत त्या.
जे जुने शेतकरी आहेत, जे वंशावळ चालत आलेली आहेत, त्या म्हशी आहेत त्या दूध देतात.
हां बर.
UPच्या म्हशी छोट्या म्हशी असतात आणि लॉंग पिरियड दूध देत नाही.
हम्म.
प्रॉपर हरियाणाचे मी तुम्हाला सांगितलं, ह्या म्हशी माझ्या प्रॉपर जीन्सच्या प्रॉपर तळ्यावर जाणाऱ्या, ज्या शेतकऱ्याकडे प्रॉपर म्हशी राहिलेल्या आहेत तिथल्या आहेत, म्हणजे तिथं सुद्धा व्यापार करणारे व्यापारी आहेत जे UPमधून आणतात, तिथं विकतात.
हां. हम्म. हम्म. हां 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 हां. आता ही म्हैस आहे ती तिकडून आणलेली ही तळ्यावरचीच म्हैस आहे का?
आपले
आता हे कारण आता ही कारण ही जी खूर आहेत खाली.
तळ्यावरची या सगळ्या म्हशींचे माझे तळ्यावर जाताना सुद्धा व्हिडिओ आहे त्यांचे. ह्यांचे खुरे एकदम बारीक आहेत बघा, म्हणजे घोड्यासारखे खुरे आहेत या म्हशींचे.
हां हां.
ह्या म्हशी रानात जातात, रानात चरतात. आपल्याकडे सुद्धा म्हशी जर कुणाला शेत असेल चरायला तर आपल्याकडे सुद्धा म्हशी या रानात जाऊन चरून दूध देतात, म्हणजे बाहेर फिरून दूध देतात.
हम्म. म्हणजे पण तिकडल्या भागात जास्त चरतात त्यामुळे पण दूध देतात, आणि आपल्या भागात पण शेतकऱ्यांनी तसं चालवलं पाहिजे म्हशीला असं मला वाटतं.
ते चालवलं पाहिजे ना, म्हणजे जो मुक्त संचार जी पद्धती आहे ना ती खूप चांगली पद्धत आहे.
हां. हम्म. हम्म.
म्हैस ही प्रॉपर रिलॅक्स झाली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तिकडं जशी म्हैस सकाळी 7 वाजता सुद्धा म्हैस पाण्यात जाते, आपल्याकडं पाण्यात सोडली जाते म्हैस, दिवसातून 3 वेळा 4 वेळा पाण्यात जाते.
हां, म्हणजे सोडली जाते ते. हां
आणि पाण्यात गेल्यानंतर म्हैस एकदम मस्त, म्हशीला पाणी हे सगळ्यात आवडता विषय आहे तिचा.
हां.
पाण्यात म्हैस बसती, रिलॅक्स होती, चालती म्हैस मोकळी, कुठेतरी अंग झाडाला खाजवती, उड्या मारती, ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिक होतात तिच्याकडं.
हम्म. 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 हम्म.
आणि ती रिलॅक्स झाल्यामुळे तिथं दूध जास्त निघतं.
बर.
आणि तसं आपल्याकडे जर आपण मुक्त संचार गोठा केला तर त्या गोष्टी म्हशीला उपलब्ध होतात आणि त्याच्यामुळे म्हैस दूध देते चांगलं.
हम्म. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हशी बघितल्या काय क्वालिटीच्या आहेत, तर ह्यांच्याकडून तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही ह्यांच्याकडे नक्की संपर्क साधा. स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तर आता तुम्ही ह्या म्हशी दाखवल्या बरोबर, आता बरेच व्यापारी असतात किंवा हे असतात तर ते असे गॅरंटी देत नाही दुधाची, तुम्ही कसं काय देता?
हो, गॅरंटी देत नाहीत.
हां, तरी पण तुम्ही कसं काय देता?
नाही, आता आमच्याकडे दूध असतंच, आमच्या प्रॉपर म्हशी, हा आम्ही प्रॉपर आमच्या जीनच्या म्हशी आहेत आणि त्या दूध देणार ही आम्हाला 100% खात्री असते आणि प्रॉपर म्हशी असल्यामुळे आम्ही ती जबाबदारी पण घेतो.
म्हणजे त्यांच्या दारात जाऊन तुम्ही देता ना? हं. हां. म्हणजे तुम्ही सिलेक्शनच असं करता.
आणि जे नवीन शेतकरी आहेत, नवीन तरुण वर्ग आहे, तो आता ह्या व्यवसायामध्ये उतरतोय, तर त्याला सुरुवातच जर त्याची चुकीची झाली तर मग त्याचा व्यवसाय पुढे चालत नाही.
हं. बरोबर.
त्याच्याकरता आम्ही त्याची जबाबदारी पण घेतो आणि त्याच्याकडे पण ते दूध आहे ते काढून दाखवतो.
म्हणजे तरुणांची फसवणूक होणे याचा.
तरुणांची फसवणूक, मी नवीन मुलं जी आहेत ना ती फसली जातात, त्यांना अनुभव कमी असतो.
हां. हां.
काही जण सांगतात, दूध दाखवतात, परंतु तेवढं दूध त्यांच्याकडे निघत नाही असं बऱ्याच जणांची कंप्लेंट आहे.
हां. बरोबर.
जे हरियाणातून सुद्धा लोक म्हशी आणतात, पण ते जे दूध हरियाणामध्ये दाखवले ते कुणाकडेच निघत नाही, अशी अनेकांची कंप्लेंट आहे.
हां. बर.
पण आमचं हे उलट, आम्ही इथं जे दूध दाखवू ते आम्ही दूध आम्ही गिरायकाच्याकडे काढून देऊ.
तरुणांना काय सल्ला द्याल मग तुम्ही शेवटचा?
तरुणांना मी हाच सल्ला देईल की तुम्ही हा व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हशीची खरेदी किंवा म्हशीची निवड चांगली करा, चांगल्या क्वालिटीची प्रॉपर हरियाणाची म्हैस खरेदी करा आणि कुणाकडनं पण म्हैस घ्या, पण त्या माणसाकडनं जबाबदारी घ्या <clears throat> की आमच्याकडं सुद्धा एवढं दूध निघालं पाहिजे.
हं. बर. हं. हं. बरोबर. हां.
नाही तर कोणी पण, मी सुद्धा इथून दूध काढून दाखवेल, थोडंसं काहीतरी जास्त खायला घालेल, दूध दाखवेल आणि मग त्या शेतकऱ्याकडे जाऊन तेवढं दूध निघत नाही.
हां.
तसं होता कामा नये. त्याच्याकरता त्यांनी चांगला प्रॉपर माणसाकडनं म्हशी खरेदी करा आणि तो व्यवसाय मग त्यांचा लॉंग लाईफ चालेल.
हां. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल. पण सर, मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
बोला की.
तुम्ही बरेच दिवस म्हशी आणता, आता तुमचा गोठा स्वतःचा आहे.
हां,
सुरुवातीला तुम्ही कितीला म्हशी आणत होता तिथं आणि आता एवढं?
आमचा हा वडिलोपार्जित व्यवसाय आहे.
हां.
म्हणजे मी ज्यावेळेस हरियाणातून म्हशी आणायचो, सुरुवातीला ज्यावेळेस हरियाणात म्हशी आणायला गेलो त्यावेळेस 10,000 रुपयाला एक म्हैस होती, म्हणजे 1 लाख रुपयाला पूर्ण गाडी मिळायची.
हां. त्यावेळेस.
हां, त्यावेळेसपासून मी हरियाणातून म्हशी आणतोय. म्हणजे आता 1 लाखाला एक म्हैस पण मिळत नाही, परंतु 1 लाखाला पूर्ण गाडी मिळायची, तेव्हापासून मी हरियाणातून म्हशी आणतोय.
हां. त्याला किती वर्ष झाले असतील अंदाजे?
तो साधारण 95-96चा काळ आहे.
म्हणजे इतक्या जुन्या काळापासून.
इतक्या जुन्यापासून आम्ही हरियाणातून म्हशी आणतोय आणि म्हशीचा व्यापार करतोय.
बर.
त्यामुळे आमचा अनुभव ह्या क्षेत्रामध्ये दांडगा आहे आणि आम्ही त्या आमच्या अनुभवाच्या जीवावरतीच ह्याची गॅरंटी घेतो, ती आमच्या अनुभवाच्या जीवावरतीच घेतो.
त्यामुळं हां. मग आता तिकडले जे लोक आहेत हरियाणातले, त्यांच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे की ते आपल्या लोकांना तिकडे आता तिथं सगळेच लोक चांगले आहेत का?
हां, आपले लोक ही चुकीचं आहे की आपले लोक तिकडं फसवतात, हे करतात. हे आपण म्हणजे मी कायम लोकांना सांगतो की तुम्ही तुमची रेष मोठी मारा, लोक फसवतात हे कशा करता सांगताय?
हां हां.
तुम्ही जाताना तुम्हाला पडली तुम्ही घेता.
बरोबर.
जर तुम्हाला इथं जवळ मिळत असेल, शेवटी हरियाणातून म्हशी आणताना प्रवास आहे मोठा, 2000 किलोमीटरचा प्रवास आहे, त्या प्रवासात सुद्धा काहीतरी म्हशीला होऊ शकतं, मग ती जबाबदारी परंतु ती लोक घेत नाहीत.
हां. बरोबर. ती रिस्क. हां.
आता तुम्ही समजा माझ्याकडे घेतला, माझ्यापासून 100-200 किलोमीटरचं अंतर असेल, अगदी 50 तरी ती जबाबदारी मी घेतो ना.
हं. बरोबर. आणि तुम्ही तिथं जाऊन दूध काढायची घेताय ना शेतकऱ्यांना?
हा, मी तिथं जाऊन दूध काढायची, माझ्या कस्टमरकडे जाऊन मी दूध काढून देतोय.
बर.
पण हरियाणामध्ये ती जबाबदारी कोणी घेणार नाही, ते शेतकरी आहेत.
आता तुम्ही महाराष्ट्रात कुठं कुठं दिले आतापर्यंत?
मी पूर्ण महाराष्ट्रात म्हशी दिलेल्या आहेत आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा, म्हणजे अगदी हैदराबाद असेल, गोवा असेल, कर्नाटक असेल, या राज्यात म्हणजे राजस्थानहून म्हशी आणून व्यापार करणारे लोक आहेत, पण राजस्थानला उदयपूर सारख्या ठिकाणी मी एका मोठ्या तबेल्यात, म्हणजे 400-500 म्हशींचा तबेला असतात, त्या तबेल्यात मी म्हशी दिलेल्या आहेत पूर्णपणे.
हो. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. आता जुने व्यापारी आहेत, यांच्याकडून तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या आहेत, स्क्रीनवर नक्की नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.